Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सगे सोयरे हा शब्द लहान नाही, त्याचे महत्त्व समजून घ्या, असे प्रतिपादन मराठा आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी केले. ते सोमाटणे येथे ठेवलेल्या सत्काराच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी बापूसाहेब भेगडे, संतोष मुरे, शैलेश मुरे, निलेश मुरे, राजेश मुरे, अक्षय मुरे आदी मान्यवर उपस्थित होते. जरांगे पाटील म्हणाले की सगे सोयरे हा शब्द इतका महत्त्वाचा आहे, कारण या शब्दाची दहशत विरोधकांमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. ते आपल्या विरोधात न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत. आपण ज्या मागण्या सरकारपुढे केल्या होत्या त्या त्यांनी मान्य केल्या आहेत. चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत, त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र द्या, त्यानंतर सगळे सोयरे यांना प्रमाणपत्र द्या. बऱ्याच कायदेतज्ञांनी विचारमंथन करून सगळे सोयरे या शब्दाचा स्वीकार केला. आपल्या आंदोलनाला काही लोक म्हणतात मराठे पुन्हा तहात हरले. अरे मराठे तहात जिंकले आणि लढाईत पण जिंकले आहेत, हे येणारा काळ ठरवेल. जर शासनाने यात काही दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर दहा फेब्रुवारीपासून पुन्हा मैदानात उपोषणास बसेल, असा इशाराही यावेळी जरांगे यांनी शासनास दिला आहे. शासनाचे कारभारी मध्येच आपली भाषा बदलत आहेत, परंतु दिलेल्या शब्दाला त्यांना जागावंच लागेल. जर येत्या अधिवेशनात अधिसूचनेत कायद्यात रूपांतर झाले नाही तर शासनाला मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागेल, परंतु आपले मुख्यमंत्री हे शब्द पाळणारे आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.